भावांनो, बारा ऑक्टोबरच्या दसरा मेळाव्यासाठी या ठिकाणी बघा आकट्या केल्यात. ह्या आपण जे आता गॅसचे भट्टे म्हणत होतो का, ते भट्टे नाही, चुलांगण. हे बघा केवढा मोठा ते चुलांगण आहेत. अरे बाप रे बाप, हे चुलांगण दोनशे पोत्याची बुंदी महाप्रसाद आलेल्या भाविकांसाठी आणि भक्तांसाठी या ठिकाणी जेसीबीचं काम चालू आहे. आणि हे बघा इथं बांधकाम चालू आहे आणि हे इथं बांधकाम श्रमदान करायला लागले समाज बांधव. बघा हे. हे जवळजवळ याच्यात पूर्ण माणूस जाऊन बसतोय, एवढं खोल आहे. एक मराठा,
एक मराठा, एक मराठा,
दोनशे पोत्याची बुंदी या ठिकाणी महाप्रसाद म्हणून वाटप केली जाणार आहे.